प्रत्येक पशुपालकांना माझी विनंती अशी राहील की दूध व्यवसायामध्ये बारकावे असले पाहिजेत, गोठ्याचं युनिट निश्चित असलं पाहिजे, रेड्या पाड्या तयार केलेल्या पाहिजेत, मुक्त गोठा असायला पाहिजे, 24 तास पाण्याची सोय असायला पाहिजे, नियमितपणे शेताला शेणखत असलं पाहिजे, पाण्याचं नियोजन ड्रीपनं किंवा पाटपाणी जरी असले तरी चालेल, तंत्रज्ञानाची जोड शेतीला असेल, जनावरांच्या गोठ्याला असेल ती लावली गेली पाहिजे. दुसरा विषय आहे ब्रिडिंगवरती काम केलं पाहिजे. तुमच्या गोठ्यामध्ये जन्माला येणाऱ्या रेड्या पाड्या ह्या जातीवंत असल्या पाहिजेत. पाडींचं आणि रेड्यांचं संगोपन या ठिकाणी चांगलं असलं पाहिजे. दर वर्षाला गोठ्यामध्ये नवनवीन रेड्या पाड्या तयार झाल्या की त्यातल्या पाहिजे आहेत तेवढ्याच ठेवायच्या, बाकीच्या व्यायला झाल्यानंतर विकायचं आहे. म्हणजेच काय, आपला महाराष्ट्र म्हणजे गाय आणि म्हशी विकणारं राज्य येणाऱ्या 2030च्या आत आपल्याला उभं करायचं आहे. प्रत्येकानं ब्रिडिंगवरती काम करा, चांगल्या चाऱ्यावरती काम करा, मुक्त गोठे करा, लेबर कशी कमी लागतील त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करूया, मिल्की मशीनचा या ठिकाणी वापर करूया, अशा पद्धतीचं चारे आले तर त्याचे सायलेज बनवूया. वैरणीच्या व्हरायटी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याचं लिखाण असायला पाहिजे. यासाठी पशुपालक मित्रांनो, आम्ही अहोरात्र या ठिकाणी हे सगळं काम करत आहोत आणि मनापासून हा दूधधंदा करत आहोत.